नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. लोकसभा निवडणुकांचा प्रचार जोरात आहे आणि आता काही टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. महाराष्ट्रात 5 टप्प्यात मतदान होणार आहे. पण महाराष्ट्रामध्ये काय घडणार आहे नेमकं, कोण विजयी होणार आहे लोकसभेमध्ये? महायुती म्हणते आहे की 45+, 45पेक्षा जास्त जागा आम्ही मिळवूच आणि त्यासाठी अथक प्रयत्न करू असं ते सांगतायत. प्रत्यक्षामध्ये काय होणार? ओपिनियन पोलचे सर्व्हे जे आहेत ते हळूहळू यायला लागतील आणि टप्प्याटप्प्याने ते येतील. पण ABP C वोटर्सचा जो सर्वे आहे तो काल जाहीर झाला आणि त्या सर्वेमध्ये काय आहे त्याच्या काही बातम्या आपण कदाचित वाचल्या असतील, पण त्या ज्या पेपरमध्ये आज छापून आल्या त्याच पेपरमध्ये, म्हणजे आजच्याच पेपरमध्ये पहिल्या पानावरती अनेक वर्तमानपत्रामध्ये काय जाहिरात आहे, भाजपचा संकल्प, मोदींची गॅरंटी, 2024चं संकल्पपत्र, आणि त्यामध्ये मग गरिबांची सेवा, शेतकऱ्यांचा सन्मान, स्त्री शक्तीला सलाम, मध्यम वर्गाची काळजी, तरुणांना रोजगाराची संधी, श्रमशक्तीला सहाय्य, वंचितांसाठी प्राधान्य, वारसा आणि विकास, ज्येष्ठ नागरिक असे समाजातील सर्व वर्गासाठी आम्ही काय काय केलं आहे आणि काय काय करणार आहोत याची जंत्री त्यामध्ये देण्यात आलेली आहे. काय काय करणार आहोत ते विशेषत्वाने सांगण्यात आलेलं आहे. पण सर्व जाहिरातीमध्ये हायलाईट काय आहे तर मोदींची गॅरंटी. मोदींच्या गॅरंटीच्या आधारे या निवडणुका भारतीय जनता पक्ष लढवतो आहे. एकाच व्यक्तीला संपूर्ण महत्त्व द्यायचं पक्षापेक्षा हे भाजप प्रथमच करतो आहे. या प्रकारे भाजपने सुद्धा व्यक्तित्व माजवलं नव्हतं, पण ठीक आहे, भाजपकडे एक्का आहे असं त्यांना वाटतंय, कारण 2 निवडणुका मोदींच्या नावावरती जिंकता आलेल्या आहेत. आणि या सर्वेमध्ये संपूर्ण भारतामध्ये देखील भाजपला मोठ्या प्रमाणामध्ये जागा मिळणार आहेत, बहुमत मिळणार आहे भाजपला, आणि भाजपला 370 नाही त्यापेक्षा थोड्या कमी जागा मिळणार आहेत असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पण बघा, पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसची सत्ता आली होती, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता होती, ती पाडण्यात आली. पण इथे विरोधी पक्षांना मोठी स्पेस आहे. पश्चिम बंगालमध्ये तर ममता दीदींची अजून सत्ताच आहे. अशा या दोन राज्यामध्ये उलटफेर होणार का, काही बदल घडणार का लोकसभा निवडणुकींमध्ये? तर पश्चिम बंगालमध्ये सुद्धा अंदाज आहे की निम्म्या निम्म्या जागा, म्हणजे तृणमूल इतक्याच जागा भाजपला मिळू शकतील लोकसभेमध्ये, असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. आणि पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्राचं वैशिष्ट्य असं आहे की या दोन राज्यांमध्ये, दोन्ही याच्यामध्ये, या दोन राज्यांमध्ये दोन तुमच्या या महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये जे आहे फरक आहे, यांच्यामध्ये मोठी टशन आहे, जी अन्य राज्यामध्ये तेवढ्या प्रमाणात तीव्र स्पर्धा नसते, ती महाराष्ट्र आणि पश्चिम बंगालमध्ये आहे. तर महाराष्ट्राचा विचार करता महाराष्ट्रामध्ये त्यांनी जागा दिलेल्या आहेत महाविकास आघाडीला. या ABP C वोटरच्या अंदाजामध्ये महाविकास आघाडीला जागा दिल्या आहेत 18. या 18 जागा कशा आहेत तर त्याच्यामध्ये ठाकरे आणि शरद पवार गटाला मिळून 15, ठाकरेंना साधारणतः 10च्या आसपास जागा, शरद पवारांच्या पक्षाला 5 म्हणजे 10 या 15 आणि काँग्रेसला 3. उलट महायुतीमध्ये भाजपला 23 जागा आणि शिंदे गटाला 7 जागा, म्हणजे या दोघांच्या मिळून 30. अजित पवार गटाला एकही जागा मिळणार नाही असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. आणि एकीकडे अजित पवार हे विजय शिवतारे यांच्याशी असलेले शत्रुत्व हे संपवतात. अजितदादा आपल्या बारामती मतदारसंघात सुनेत्राताई पवार तिथे त्यांच्या पत्नी उभ्या आहेत आणि त्यांना विजयी करण्यासाठी सर्व ते प्रयत्न करत आहेत. एवढंच नव्हे तर मतदार सांगतायत की म्हणजे मी निधी कसा निधी देण्याच्या सगळ्या नाड्या माझ्या हातात कशा आहेत आणि जर तुम्ही मला मतदान केलं तरच निधी मिळेल अशा प्रकारचा ते वक्तव्यही करतायत. भावनात्मकही स्वतः होत आहेत आणि भावनात्मक होऊ नका म्हणून सांगतायत. शरद पवारांवरती अडून अडून टीका करतायत, अप्रत्यक्ष टीका करतायत आणि मला कॉर्नर केलं जात आहे असं म्हणून कुठल्या अनेक प्रकारे विजयासाठी प्रयत्न करतायत. हर्षवर्धन पाटील जे त्यांचे शत्रू इंदापूरचे माजी मंत्री, त्यांच्या घरी आता ते स्नेहभोजन घेणार आहेत. म्हणजे सगळ्याच्या सगळ्या युक्त्या ते अवलंबत आहेत, पण तरी देखील अजितदादांच्या हातात एवढी सत्ता आहे, ते उपमुख्यमंत्री आहेत, अर्थ खातं त्यांच्याकडे आहे, तरी देखील त्यांच्या घड्याळाचा गजरच वाजणार नाही असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. 0 जागा त्यांना मिळणार, एकही जागा अजित पवारांना मिळणार नाही असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. याचा अर्थ काय आहे की अजितदादा पवार म्हणजे हा अंदाज आहे हे मी सांगतो, पण शरद पवारांना जी सहानुभूती मिळालेली आहे ती अजितदादा पवारांना सहानुभूती मिळत नाही आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या समर्थकांना, भाजपच्या मतदारांना अजितदादा पवार हे महायुतीमध्ये आल्याचं आवडलेलं नाही आहे. मी तुम्हाला पुन्हा पुन्हा अनेक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की अजितदादांमुळे भाजपचं झालं तर नुकसानच होणार आहे, काहीच फायदा होणार नाही त्यांना. अजितदादांचा फायदा असा की ईडीच्या चौकशीच्या फेऱ्यातून ते मुक्त झालेले आहेत. हे निदान तुरुंगात तरी जावं लागणार नाही, शून्य जागा आल्या नाहीत तरी चालेल, पण तुरुंगामध्ये जी आपल्यासाठी जागा राखून ठेवली होती ते निदान त्याच्यातनं आपली सुटका झाली आहे, एवढा तो सुटकेचा निश्वास सोडू शकतील. पण जर असं झालं, अजितदादांच्या हातात काहीच जागा मिळाल्या नाही, सुनेत्राताईंचा पराभव झाला आणि तिथे सुप्रियाताई विजयी झाल्या, तर महाराष्ट्रामध्ये मोठा परत बदल घडू शकेल. अजितदादांबरोबरचे जे आमदार आहेत, मी आज सुनील शेळकेंनी सुद्धा एक विधान केलं, असं सूचक विधान, पण अजितदादांबरोबरचे जे आज आमदार आहेत ते उद्या त्यांच्याबरोबर लोकसभा निवडणुकांचे निकाल असे लागले, 0 जागा अजितदादांना मिळाल्या, अजितदादांचा बारामतीत दारुण पराभव झाला, तर त्यांच्या मागे ते राहतील याची शाश्वती नाही. पुन्हा अजितदादांचे आमदार परत शरद पवारांच्या दिशेने जातील, शरद पवार गटाच्या दिशेने जातील अशी शक्यता आहे, हे आपण लक्षात घ्या. आता गंमत अशी की हा जो सगळा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे, तर त्या अंदाजाबाबत आपण तुम्हाला एक सांगतो की अजूनही मी हा ओपिनियन पोल जेव्हा जाहीर झाला त्याच्या अगोदर 8 ठिकाणचे उमेदवार घोषित झालेले नव्हते. मुंबईतले 3, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, नाशिक, संभाजीनगर इथले उमेदवार म्हणजे जे महायुतीचे हे ठरले नाहीत. एकूण 8 ठिकाणचे उमेदवार निश्चित झालेले नाही आहेत. आता दुसरी सातारचे उमेदवार जे उदयनराजे भोसलेंना आत्ताच तिकीट जाहीर झालेलं आहे आणि अजितदादांचं म्हणणं होतं की त्यांनी घड्याळाच्या निशाणीवरती जर ते लढण्यास तयार असतील तर आम्ही त्यांच्यासाठी जागा देऊ, पण तसं काही घडलं नाही. भाजपने उदयनराजे भोसले यांना तिकीट दिलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे माढा आणि माढाची उमेदवारी 14 एप्रिलला जाहीर झाली. हा सर्वे आला आहे 16 एप्रिलला, म्हणजे या 2 जागा सातारा आणि माढ्याचा विचार या सर्वेमध्ये करण्यात आला होता साहजिकच, कारण सर्वेची प्रक्रिया अगोदर सुरू झाली होती, अंतिम झालेली होती आणि 8 ठिकाणचे उमेदवार जाहीर झाले होते. 8 जाहीर झाले नाही आहेत, 2 ठिकाणचे उमेदवार आत्ता जाहीर झाले, म्हणजे 10 ठिकाणचे उमेदवारांचा जिथे पत्ताच नाही आहे असा सर्वे जो कितपत विश्वासार्ह मानावा असा प्रश्न अनेक जण विचारत आहेत. आणि जो ABP याला भाजप माझा अशी त्याची टिंगल केली जाते, पण माझ्या मते हा जो ओपिनियन पोल आहे तो शास्त्रशुद्ध पद्धतीने त्यांनी केला असेल तर त्याच्या इंटेन्शन्सबद्दल शंका घेण्याचं कारण नाही. कारण ABP हा जो न्यूज चॅनल आहे त्यांनी फक्त त्याच्या प्लॅटफॉर्मवरती तो दाखवण्यात आला. सर्वे करण्याची एजन्सी ही वेगळी आहे आणि ती प्रोफेशनल एजन्सी आहे, त्यामुळे त्याबाबत शंका घेण्याचं कारण नाही असं माझं मत. आता याच्यामध्ये निवडणुकीमध्ये म्हणजे सुनेत्राताईंचा पराभव होणार, सुनील तटकरे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांचा पराभव होणार, नंतर शिवाजीराव आढळराव पाटील त्यांचा पराभव होणार आणि अर्चना पाटील म्हणजे त्या उस्मानाबादच्या त्यांचा पराभव होणार. अशा प्रकारे म्हणजे ज्या ज्या ठिकाणी अजितदादा गटाचे उमेदवार आहेत त्यांचा पराभव होणार. एकच आत्ता त्यांच्याकडे खासदार आहे सुनील तटकरे, त्यांचाही पराभव होणार असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. आता दुसरी गोष्ट अशी की यामध्ये हा निवडणुकीच्या जे अंदाज व्यक्त करण्यात आलेले, 2 वर्षांपूर्वी याच एजन्सीने सर्वे केला होता. 2 वर्षापूर्वी म्हणजे साधारण मला वाटतं ऑगस्ट 2022मध्ये, म्हणजे आता त्याला आपण म्हणू की 1.5 वर्ष झालं. 1.5 वर्षापूर्वी उलटा होता अंदाज. म्हणजे तेव्हा महाविकास आघाडीला 30 जागा दिल्या होत्या आणि 18 जागा केवळ महायुती सरकारला दिलेल्या होत्या. म्हणजे बघा, हा सर्वे जर खरा मानायचा झाला तर महाविकासला एज होतं, महाविकास कितीतरी पुढे होती, पण महायुतीने किती म्हणजे तेव्हा 18 जागा महायुतीला 1.5 वर्षापूर्वी होत्या, 18पासून 30पर्यंत त्यांनी प्रगती केली आहे. उलट महाविकास आघाडीचं 30वरनं कमी होत असेल तर हे महाविकास आघाडीचं अपयश मानावं लागेल. महाविकास आघाडीमधला गोंधळ कमी झाला असता. काँग्रेस ही इथे काँग्रेस महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला असा चेहरा नाही आहे, इथे चांगला चेहरा नाही काँग्रेसला. राष्ट्र म्हणजे राज्य नेतृत्व कोणाकडे खंबीर नेतृत्व नाही आहे. काँग्रेस ही कमजोर पडलेली आहे असं एकूण चित्र आहे इथे. ज्या पद्धतीने शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सहानुभूती, आस्था, प्रेम दिसते, तशा प्रकारचं अजूनही वातावरण काँग्रेसच्या बाजूनी, महाराष्ट्र ही काँग्रेसची भूमी आहे, अशा वेळी काँग्रेसने ज्या पद्धतीने प्रयत्न करायला पाहिजे होते, म्हणजे काँग्रेसचं शीर्षस्थ नेतृत्व म्हणजे राहुल गांधींच्या सभा, त्यांचे दौरे जास्त आयोजित करण्याची आवश्यकता होती, काँग्रेसमध्ये एकोपा असण्याची आवश्यकता होती, काँग्रेसने महत्त्वाचे मुद्दे ज्या पद्धतीने मांडायला पाहिजे होते ते मांडले नाहीत, असा याचा अर्थ आहे, हे आपण लक्षात घेतलं. पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारखा चांगला अभ्यासू नेता आहे काँग्रेसकडे, त्यांना योग्य ते महत्त्व का दिलं जात नाही? आता प्रचार मोहिमेचं नेतृत्व त्यांच्याकडे आहे, पण गेले 1.5 वर्ष पृथ्वीराज चव्हाणांच्या गुणांचा वापर का करून घेतला गेला नाही आहे? अनेक काँग्रेसकडे चांगले नेते आहेत, पण त्यांचा उपयोग करून घेतला जात नाही आहे आणि हे काँग्रेस जनांचं दुःख आहे. मी तुम्हाला सांगतो, आज काँग्रेसकडे भालचंद्र मुणगेकर, मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू, राज्यसभेचे माजी खासदार आणि अर्थतज्ञ यांच्यासारखा मोहरा आहे, स्टार प्रचारक आहेत ते, पण त्यांना त्यांचा उपयोग का नाही करून घेतला? किंवा हुसेन दलवाई जे अल्पसंख्य समाजाचे प्रतिनिधित्व करता असं नाही, ते समाजवादी विचारांचे मोठे नेते आहेत, त्यांचा उपयोग का नाही करून घेतला?
त्यांना काहीच नको या लोकांना, या नेत्यांना. पण बघा, आणि मुंबईमध्ये चर्चा सुरू असताना मतदारसंघांची ते वर्षा गायकवाडांना विश्वासात घेतलं जात नाही. काय अर्थ आहे याला? आणि वर्षा गायकवाड दिल्लीत जाऊन त्यांना तिथे तक्रार करावी लागते. काँग्रेसनी या प्रकारे काम करता कामा नये. निदान क्रायसिस अतिशय पेचप्रसंगाचा काळ आहे, अशावेळी काँग्रेसने नीट काम करायला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. आता याच्यामध्ये भाजपला जर 23 जागा असतील तर भाजपची ताकद मी तुम्हाला सांगतो की भाजपने काय मिळवलं गेल्या 2 वर्षामध्ये. पहिल्यांदा त्यांनी फोडलं कोणाला, तर एकनाथ शिंदे यांना फोडलं आणि त्यांना गद्दारी करण्यास प्रवृत्त केलं. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी अजितदादांना फोडलं आणि आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न केला. पण ताकद वाढतीये का महायुतीची? मी सांगितलं की 1.5 वर्षामध्ये, 2 वर्षामध्ये त्यांच्याबद्दलचा अंदाज कमी होता, तो वाढलेला आहे. पण भाजपची म्हणून जी ताकद आहे, आता तुम्ही विचार करा की भाजपने स्वतःच्या बळावरती जर स्वबळावरती निवडणुका लढवल्या असत्या तर कदाचित त्यांच्या या 23 जागा सहजपणे त्यापेक्षा जास्त जागा आल्या असत्या असं माझं मत आहे. उलट पक्ष फोडून अगदी अशोक चव्हाणांसारख्या नेत्यालाही फोडलं, माजी मुख्यमंत्र्याला फोडलं काँग्रेसच्या, पण त्या ठिकाणी नांदेडमध्ये तिथे भाजपचा विजय होताना दिसत नाही अंदाजानुसार. उलट भाजपची प्रतिमा खराब झाली आहे असं माझं मत आहे. आणि त्याला एक तर कारण असं आहे की हे महायुतीचं सरकार जे आहे ते महायुतीचं सरकारची प्रतिमा चांगली नाही आहे. शिंदे गटाचे अनेक आमदार गैरव्यवहारात अडकले असल्याचा आरोप झाला आहे. या 3 पक्षामधल्या हाणामाऱ्या लोकांनी बघितल्या आहेत आणि 3 पक्ष केवळ जाहिरातबाजी करून हे सरकार चालवत आहेत असं दिसतंय. लोक बिलकुल समाधानी नाही. शेतकरी, तरुण हे काहीही समाधानी नाही आहेत या सरकारबद्दल, महायुती सरकारबद्दल. उलट त्यांच्या मनात संताप आहे आणि पक्ष फोडणाऱ्या देवेंद्र फडणवीसांबद्दल अतिशय संताप आहे लोकांना. तुम्ही सोशल मीडियावर जा, तुम्ही लोकांशी बोला, लोकांना हे आवडलेलं नाही आहे. म्हणून माझं म्हणणं असं आहे की पक्ष फोडण्याचं हे सगळं कारस्थान असून महाराष्ट्राची सगळी राजकीय गोंधळाची परिस्थिती झाली. केवळ उद्धव ठाकरे यांचा बदला घ्यायचा, केवळ शरद पवारांचा बदला घ्यायचा म्हणून ज्या गोष्टी घडल्या त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक गोंधळाचं चित्र निर्माण झालं, एक अराजकाचं चित्र निर्माण झालं, हे लक्षात घ्या. आणि मग भाजपला काय करावं लागलं किंवा महायुतीला सुद्धा, म्हणजे शिंदे गटाला आज ज्या जागा याच्यात दिल्या जात आहेत, 7 जागा त्यांना शिंदे गटाला येतील. शिंदे गटाच्या जागा किती होत्या? 13. 13वरनं 7वरती ते खाली येत आहेत. म्हणजे त्यांची काही फार प्रगती झाली असा बिलकुल भाग नाही, म्हणजे त्यांना सेटबॅकच मिळतोय ना. पण तरीसुद्धा इतक्या जरी जागा त्यांच्या निवडून येत आहेत किंवा येणार आहेत असा जो अंदाज आहे तो केवळ मोदींच्या प्रतिमेमुळे, शिंदेंच्या प्रतिमेमुळे नाही. म्हणजे उद्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या तर लोकसभेमध्ये विजय मिळाला म्हणून त्यांना विधानसभेमध्ये विजय मिळेल, एवढ्या प्रमाणात विजय मिळेल असं बिलकुल मानण्याचं कारण नाही आहे. आता दुसरी गोष्ट अशी की बघा, आज महायुतीकडे आत्मविश्वास नाही आहे आणि म्हणून त्यांना मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी असं सतत म्हणायला लागलेलं आहे, सतत म्हणावं लागतं. आता बघा तुम्ही की महाराष्ट्रामध्ये जे पूर्वी म्हणजे काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढाई होती किंवा म्हणजे शिवसेना भाजप युती विरुद्ध काँग्रेस राष्ट्रवादी, आता चित्र बदललेलं आहे. कारण दोन पक्ष फोडल्यामुळे एकूण सहा जण खेळाडू होते. दोन राष्ट्रवादी, दोन शिवसेना, चार, एक भाजप आणि काँग्रेस, असे 6 गट इथे आहेत. आता ते एकत्र आल्यानंतर जे काही चित्र होणार ते परत गोंधळाच होणार, कोणाला काही नक्की सांगता येणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता दुसरी गोष्ट म्हणजे की महायुतीमध्ये फडणवीसांना किंवा इथे चंद्रशेखर बावनकुळे जे अध्यक्ष आहेत त्यांना आत्मविश्वास नसल्यामुळे त्यांना हे पक्ष फोडावे लागले. म्हणजे आपल्या जीवावरती आपण जास्त जागा जिंकून आणू का नाही अशी शक्यता निर्माण झाल्यामुळे त्यांनी पक्ष फोडलेत हे उघड आहे. आणि राज ठाकरेंचा बरोबर घेण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. एवढंच नव्हे तर महादेव जानकरांनाही त्यांनी आपल्याबरोबर घेतलं आहे आता, त्यामुळे त्यांना आत्मविश्वास त्यांचा डळमळीत झाला आहे, हे पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट या सर्वेमध्ये जी खटकणारी गोष्ट आहे की एकीकडे उद्धव ठाकरेंचं ना सहानुभूती आहे असं म्हणतानाच मुंबईमध्ये जे शिवसेनेचा गड आहे ते मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंना एकही जागा जे ते जिंकू शकणार नाही असा याच्यात सर्वेमध्ये दावा करण्यात आला. तो जरा आश्चर्यकारक वाटतो, कारण उद्धव ठाकरेंबद्दलचं प्रेम असेल लोकांना, प्रचंड गर्दी होती त्यांच्या सभांना, लोक सतत मातोश्रीवरती गर्दी होती, अशा वेळी त्यांना मुंबईत एकही जागा मिळणार नाही, कारण मुंबईमध्ये शिवसेनेचा जन्म झाला आहे, हे जरा आश्चर्यकारक वाटणार आहे, हे इथे नमूद केलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की आज जर आपण बघितलं तर मी जे म्हणतोय सतत की भारतीय जनता पक्षाचे मतदार हे अजितदादांकडे आपली वोट ट्रान्सफर करतील का नाही शंका आहे. म्हणजे उद्या मग त्यासाठी मोदींना येऊन इथे सांगावं लागणार आहे आपल्या सभांमधनं की तुम्ही माझ्याकडे बघून मतदान करा, असं ते ठिकठिकाणी सांगतायत. म्हणजे त्याचा अप्रत्यक्ष अर्थ असा आहे की हा जो उमेदवार आहे तो बोगस आहे, तो फालतू आहे, तो नादान आहे, त्याला काही तो अकार्यक्षम आहे, पण माझ्याकडे बघून तुम्ही मतदान करा असं मोदींना सांगणं भाग पडेल असं याच्यातनं दिसतंय. कारण अजितदादा गटाला जर 0 जागा मिळणार असतील तर मग मोदींच्या आवाहनामुळे तरी लोक मतदान करतील का अजितदादांच्या कॅन्डिडेट्सना? तेव्हा त्यावेळी मतदार असा विचार नाही करणार की हे अजितदादा यांनी सिंचनामध्ये पैसे प्रचंड घोटाळे केले, गैरव्यवहार केलेले आहेत, प्रफुल्ल पटेल ज्यांची जागा तुरुंगात आहे तसं म्हणत होते, आता ज्यांची जागा तुरुंगात आहे, ज्यांनी प्रचंड भ्रष्टाचार केला असं म्हणत होते मोदी 2-3 5-7 महिन्यापूर्वी, त्यांना आता आपल्याकडे घेतलेले. आणि मग मोदींच्या या शब्दावरती विश्वास ठेवायचा का, किंवा मोदींचं हे आवाहन लक्षात घेऊन त्या दृष्टीने मतदान करायचं का? मोदी हे असं का वागतायत हे प्रश्न मतदारांच्या मनामध्ये निर्माण होणार नाहीत का? आणि म्हणून मला असं वाटते की घड्याळाला जे 0 जागा देत आहेत हे मला खरं वाटतंय, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की याच्यामध्ये शिंदे गटाला जी काही मतं म्हणजे ज्या काही जागा मिळत आहेत त्या जागा या केवळ भाजपची मतं जी आहेत ती शिंदे गटाकडे हिंदुत्वाच्या याच्यामुळे जाऊ शकते, ट्रान्सफर होऊ शकते, अजितदादांकडे जाऊ शकणार नाहीत. पण ते कर्तृत्व असेल ते भाजपचं, ते कर्तृत्व असेल मोदींचं, ते शिंदे गटाचं कर्तृत्व नसेल हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे आज शिंदे गटाने हे अंदाज आले की 7 जागा आपल्याला मिळणार म्हणून नाचायचं कारण नाही, कारण त्यांच्या मुळात जागा 13 आहेत. उलट उद्धव ठाकरे गटाकडे आत्ता किती जागा आहेत? 13, म्हणजे एकूण 18 खासदारांपैकी 13 शिंदे गटाकडे, 5च उद्धव ठाकरे गटाकडे. आणि ते 5च्या जागा जर 10 होत असतील उद्धव ठाकरेंच्या तर 100% यश उद्धव ठाकरेंचं ते असेल हे लक्षात घेतलं पाहिजे. 10 जागा जर उद्धव ठाकरेंकडे येणार असतील तर त्यात काही नाराज होण्याचं कारण नाही. फक्त मी म्हणतोय की मुंबईमध्ये एकही जागा त्यांना मिळणार नाही का हे याचं मला आश्चर्य वाटतं. आता प्रश्न असा आहे की मी जे सातत्याने सांगत आलो आहे की जेव्हा तुम्ही मोदींना टार्गेट करताना आजही मोदींची प्रतिमा चांगली आहे म्हणूनच भारतीय जनता पक्ष मोदींच्या नावावरती मतं मागतोय. असं असताना मी 2014 पासून सांगतोय की मोदींना तुम्ही टार्गेट करू नका, प्रश्न अजेंड्यावरती आणा. मोदींवर जेवढं टार्गेट कराल तेवढे मोदी मोठे होतील आणि त्याप्रमाणे मोदी मोठे मोठे झाले, त्याचा भाजपलाही फायदा होत गेला. उलट जेव्हा तुम्ही ही लढाई आहे ती स्थानिक मुद्द्यांवरती जर लढवली, म्हणजे महाराष्ट्रातली लढाई लोकसभेची काय होईना, स्थानिक मुद्द्यांवर जर लढवली तर तिथे मोदी हा मोदी हा चेहरा बाजूला जातो. आणि इथे लोक काय म्हणतील की अरे हे राज्य कोण चालवते? शेवटी लोकसभा निवडणुका असेल, पण ज्या राज्यामध्ये निवडणुका लोकसभा होत आहेत ते राज्य चालवते कोण? ते अजितदादा चालवते, ते एकनाथ शिंदे चालवतात, ते देवेंद्र फडणवीस चालवतात, त्याबद्दल आम्ही बिलकुल समाधानी नाही आहे. मग त्या पक्षाच्या लोकांना आम्ही का मतदान करायचं? आमची नाराजी आम्ही कशी व्यक्त करणार? असं जर आणि हे मुद्दे इथल्या नाराजीचे जर शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील किंवा काँग्रेसनी अजेंड्यावरती आणले, म्हणजे स्थानिक प्रश्न जर महत्त्वाचे करून फोकसमध्ये आणून जर ही लढाई ते लढले तरच महाविकास आघाडी आज 18 जागांवरनं जे अंदाज आहेत त्या 18 जागांवरनं पुन्हा प्रगती करू शकते असं मला वाटतं. पण तरी देखील या अंदाजामध्ये त्रुटी आहे, कारण 10 जागांवरचे उमेदवारच घोषित व्हायचे असताना हा आलेला ओपिनियन पोल आहे. तरी देखील वाऱ्याची दिशा कुठच्या दिशेला वाहते हे लक्षात येण्यासाठी हे अंदाज थोडेसे महत्त्वाचे असतात. सर्वे हा शेवटी अनेक लोकांशी बोलून तयार केलेला असतो, त्यामुळे त्याच्यावरनं काहीतरी इंडिकेशन मिळते असं आपण लक्षात घेऊया. सर्वे 100%, कुठलाही सर्वे 100% सत्यात येत नाही, काहीतरी दिशा त्याच्यावरनं मात्र कळते. पण ही दिशा अशी आहे की आज महाराष्ट्रात निवडणुका ज्या लोकसभेच्या होणार आहेत त्यामध्ये आत्ता या घटकेला ABP आणि सी वोटरच्या सर्वेनुसार महाविकास आघाडी मागे पडली आहे जी पुढे होती, आणि तिला 18 जागा मिळत आहेत आणि महायुती 30 जागा मिळतात असं दाखवत आहेत. पण या सगळ्या पोल सर्वेमध्ये अजितदादा गटाला 0 जागा मिळत आहेत. एक भलं मोठं शून्य त्यांच्या पुढे उभं ठाकलं आहे. आपण जे काही करून बसलो केवळ ईडीच्या भीतीमुळे शरद पवारांना किंवा काकांना आपण दगा दिला, दगाबाजीचं राजकारण जे आपण केलं त्याच्यातनं आपल्या पदरात काय पडलं असा विचार अजितदादा करतील किंवा अजितदादांना नाही केला तर त्यांच्या मागे उभे असलेले आमदार करतील. आणि असंच जर झालं, काहीच अजितदादांना फायदा झाला नाही, 0% जागा त्यांना मिळाल्या, 0 जागा त्यांना मिळाल्या, तर अजितदादा च्या मागे जे आज आमदार आहेत ते मागे राहणार नाहीत असं मला वाटतं. एवढंच सांगतो आणि इथेच थांबण्यापूर्वी एक आवाहन करतो की Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींना सांगा हा चॅनल बघायला. नमस्कार.